डोके मॅडम आणि आमचे चाइल्ड केअर फाउंडेशनचे संचालक मंडळी, आज खऱ्या अर्थाने म्हणजे तुम्ही जे शिक्षण घेताय, म्हणजे तुम्ही ज्या वातावरणात आहात, अशी शाळा कशी नॅचरल असावी, नैसर्गिक पद्धतीने. बाजूने शेती आहे, इकडनं कुठे अडथळा नाही, शंभर टक्के तुम्हाला ऑक्सिजन मिळतो, प्राणवायू मिळतो, नाही का? प्राणवायू मिळाल्यानंतर आपण कसे उत्साही राहतो, नाही का? राहता ना तुम्ही उत्साही? शाळेमध्ये आल्यानंतर सगळ्यांना छान वाटतं ना, मन प्रसन्न वाटतं की नाही? त्याचं कारण काय? तुमच्या स्वभाव भोवताली जे वातावरण आहे, मोकळेपणा आहे, याच्यामुळे तुम्हाला आणि तुमच्या शाळेमध्ये असलेले तुमचे शिक्षक तुम्हाला शिक्षा देतात का? शिक्षक कधी वाईट वागलं तर शिक्षा, चांगलं वागलं तर शिक्षा नाही. मग आता मला सांगा बरं, चांगल्या सवयी कुठल्या कुठल्या आहेत? सांगा लवकर,
सांगा.
एकेकाने सांगा मला. सकाळी उठल्यावर काय करतात कोण? उठ, तू सांग मला.
ब्रश करायचा.
व्हेरी गुड. नंतर आंघोळ करायची, मग
आंघोळ. जेवायचं.
अजून?
शाळेत जायचं.
छान. पण सकाळी उठल्या उठल्या आपण लगेच ब्रश करतो का?
नाही.
पहिल्यांदा आपण उठतो, शौचास जातो, त्याच्यानंतर ब्रश करतो. शौचासवरून आल्यानंतर काय करतो पहिल्यांदा?
हात धुतो.
व्हेरी गुड, हात धुतो. प्रत्येकाने हात धुतला पाहिजे. काय वापरलं पाहिजे हात धुताना?
Handwash.
Hand wash वापरला पाहिजे. नंतर काय करतो आपण?
ब्र
ब्रश करतो. कसा ब्रश करतो? व्हेरी गुड, असा आणि असा, up and down, side by side. कळलं कसं? अप अँड बोला, up and down, side by side.
Up and down, side by side.
किती वेळ करायचा ब्रश? किती वेळ ब्रश करता तुम्ही?
पंधरा मिनिट.
किती बेटा? तीन मिनिट. बरोबर बोलली ती. तीन मिनिट ब्रश सगळ्यांनी केला पाहिजे. म्हणजे मला आतापर्यंतची अपेक्षित उत्तर मुलांकडनं मिळालीत. व्हेरी गुड. तीन मिनिट सगळ्यांनी ब्रश करायचा आजपासून ध्यानात ठेवा. आणि घरातल्यांना, मोठ्यांना पण सांगायचं तुम्ही आई बाबांना, किती वेळ ब्रश केला पाहिजे, कसा केला पाहिजे.
Up and down, side and side.
Very good. मग त्याच्यानंतर काय करायचं? शाबास. आंघोळ झाल्यानंतर काय करायचं? जेवण करायच्या अगोदर देवाला नमस्कार करायचा, बरोबर की नाही? देवाला नमस्कार करायचा, फक्त नमस्कार करायचा. देवा मला सुखी ठेव, माझ्या बरोबर सर्वांना सुखी ठेव, बरोबर? मग त्याच्यानंतर काय करायचं? जेवण करायचं. जेवणामध्ये काय खायचं?
भाजी चपाती.
अजून अजून काय खायचं? का जेवण केलं पाहिजे बाळांनो तुम्ही? तुम्हाला अभ्यास चांगला करता आला पाहिजे, नाही का? तुमची बॉडी हेल्दी राहिली पाहिजे, नाही का? फिटनेस तुमचा चांगला पाहिजे. मग बॉडी चांगली राहण्यासाठी तुम्ही काय खाल्लं पाहिजे? भाजी पोळी, डाळ भात, नाही का, मोड आलेली कडधान्य, अजून मांसाहार पण खाल्ला पाहिजे, अंड खाल्लं पाहिजे, कोंबडी खाल्ली पाहिजे. तुम्ही खाता का कोंबडी?
नाही.
नाही खात.
कोण कोण खात?
ओके, बाकीची मुलं खातात कोंबडी?
नाही.
कोण कोण खातंय?
खातात.
नाही. मी खाते.
म्हणजे थोडक्यात थोडक्यात मांसाहार पण केला पाहिजे, दूध पण पिलं पाहिजे, दही खाल्लं पाहिजे, ताक पिलं पाहिजे, नाही का?
ठीक आहे,
म्हणजे आपला आहार कसा पाहिजे? स्वच्छ आणि चांगला पाहिजे. अन्न कसं खावं? गरम गरम खावं, ताजं खावं. ओके नाही? आई आपल्याला सगळं ताजं ताजं देते, गरम गरम देते, म्हणून तुमच्या ध्यानामध्ये राहतो तो अभ्यास. जर तुम्ही चांगलं खाल्लं तर तुमचे विचार चांगले राहतात, तुमचे विचार चांगले राहिले तर तुमचा अभ्यास तुमच्या ध्यानात राहतो. राहील ना ध्यानात?
हो.
काय बोललो मी? गरम सकस अन्न खावं, शिळं अन्न खाऊ नये.
नाही.
राहील ध्यानात? ओके. त्याच्यानंतर आठवड्यामध्ये काय काय करता तुम्ही? अभ्यास करता. अजून?
खेळतो.
Very good. Number दोन खेळणं. नंबर तीन काय करता आठवड्यात?
झोपतो.
छान, ते तर रोज झोपतो आपण. अजून काय करता?
मज्जा करतो.
मज्जा पण करता. अजून काय करता?
खोड्या काढतो.
अरे म्हणजे रविवारी तुमच्या काय ठरलेलं असतं?
फिरायला
सुट्टीच्या दिवशी तुम्ही काय करता?
खेळतो.
बाजारात जातो.
बाजारात जाता. Very good. नंतर?
बाजारात भाजी घेतो.
ओके, भा-, भाजी घेताना पैसे तुम्ही देता का आई देते?
आई.
आई देते. मग तुम्हाला समजतं ना व्यावहारिक ज्ञान कसं असतं? भाजी विक जो विकत असतो त्याला आपण पैसे जर दिले तर आपल्याला त्या वस्तू मिळतात, आणि पैसे मिळवण्यासाठी काम करावं लागतं. ते काम तुम्हाला आता करायची गरज नाही. जेव्हा तुम्ही मोठे व्हाल आई बाबांसारखे, त्यावेळेस तुम्ही पैसे कमवाल. आलं ध्यानात? म्हणजे कुठली वस्तू आपल्याला फुकट मिळते का? नाही मिळत.
नाही.
अजून काय करता रविवारी तुम्ही?
बाज
हॅलो. शाळेवर
नख कापतो.
नख कापणं. अजून?
फिरायला जातो.
या ना शाळेवर डायरेक्ट
हा, शाळेचा ड्रेस शनिवारी रविवारी धुवायला देतो ना,
या.
हो.
म्हणजे आपले कपडे स्वच्छ राहतात, बरोबर की नाही?
डुंबरे सचिन डुंबरे.
मग रविवारी करायची ऍक्टिव्हिटी काय असतात? पहिली गोष्ट म्हणजे नख कापायची. दर रविवारी नख कापायची. जर तुमच्या नखामध्ये घाण राहिली तर त्याच्यामध्ये जंत तयार होतात आपल्या पोटात, तीच घाण आपल्या तोंडात जाते, तोंडातून आपल्या पोटात जाते आणि पोटात गेल्याने त्याचे अनेक प्रकारचे विकार होतात. आलं का ध्यानात? म्हणून नख ही वेळोवेळी कापली गेली पाहिजे. रोजचा अभ्यास रोज जर नियमित केला तर आपल्याला रविवारचा दिवस सुद्धा खेळायला मिळतो आणि भरपूर खेळ खेळलं पाहिजे. तुम्ही उन्हामध्ये खेळता का?
नाही.
खेळलं पाहिजे, उन्हामध्ये खेळलं पाहिजे. उन्हामध्ये खेळत नसाल तर ती चुकीचं आहे. कमीत कमी तुम्ही अर्धा पाऊण तास, एक तास रोज उन्हामध्ये खेळलं पाहिजे. उन्हात खेळलं तर तुम्हाला ड जीवनसत्व मिळतं. काय मिळतं?
बॅट बॉल खेळणार खेळणार.
ड जीवनसत्व मिळतं, आहे की नाही? शाळेमध्ये तुमची प्रार्थना वर्गात होते का बाहेर होते? वर्गात होते. बर, पावसाळ्यात वर्गात होते, इतर वेळेस
पावसाळ्यात वर्गात होते.
बाहेर.
बरोबर बाहेरच झाली पाहिजे. आपल्याला सूर्यप्रकाश मिळणं गरजेचं असतं, नाही का? झाडं कशी वाढतात? सूर्यप्रकाशामध्ये वाढतात की नाही? मग माणसांची सुद्धा वाढ सूर्यप्रकाशात चांगली होते, जर त्याला अर्धा तास सूर्यप्रकाश मिळाला तर. हा, बर. मोबाईल कोण कोण खेळतं? किती वेळ खेळतं? हे बघा बाळांनो, मोबाईल मोबाईल हे साधन असं आहे, हे खेळण्याचं साधन नाही. हे आई बाबांकडेच ठेवायचं. आपण मोबाईलला हात लावायचा नाही.
नाही.
मोबाईलला जर तुम्ही हात लावला तर तुमचे डोळे खराब होऊ शकतात, तुमचा वेळ जातो आणि तुम्ही लेझी होता. लेझी म्हणजे काय?
नाही.
आळशी. आळशी होता. नमस्कार. आळशी होता. मग आळशी होऊन चालेल का? आळशी माणसं झालं तर काय पण काय होतं? लठ्ठपणा येतो. लठ्ठपणा आल्यानंतर आपण काम करतो का?
नाही.
नाही. म्हणून जास्तीत जास्त वेळ तुम्ही खेळण्यामध्ये घालवायचा, जास्तीत जास्त वेळ तुम्ही अभ्यासात घालवायचा आणि मी सांगितल्याप्रमाणे सगळं व्यवस्थित करायचं सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत.
अभ्यास.
ही झाली सकाळ. मग दुपारी काय करता? Very good. किती तास झोपलं पाहिजे बाळांनी? कमीत कमी दहा तास. आठ ते दहा तास तुम्ही सगळ्यांनी झोपलं पाहिजे या वयामध्ये. जितकं तुम्ही झोपाल तेवढा तुमच्या मेंदूची.